आणि आता राज्यातल्या गावागावातल्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात गाव तिथे माझामधून. धुळ्यात दोन मुलांचा नाल्यात पडून मृत्यू झालाय. धुळे तालुक्यातील सातरणेमधली ही घटना आहे. ही दोन्ही मुलं नाल्याजवळ गेलेली होती. दरम्यान एका मुलाचा पाय घसरून तो नाल्यात पडला. त्यावेळी दुसरा मुलगा त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उतरला. मात्र या दोघांचाही बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. चंद्रकांत अहिरे आणि सिद्धांत अहिरे या दोन मुलांचा बुडून मृत्यू झाल्यानं त्यांच्या कुटुंबियांवरती शोककळा पसरली आहे. उस्मानाबादमध्ये कोमल पवार या विद्यार्थिनीनं दहावीत 100% गुण मिळवलेत. कोमल ही भोसले हायस्कूलची विद्यार्थिनी आहे. कोमलची आई चित्रा पवार या शिक्षिका आहेत, तर तिचे वडील प्रकाश पवार हे माजी सैनिक असून सध्या ते आकाशवाणीमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत आहेत. कोमलच्या या यशानं तिचे आई वडील चकित झालेत. पेणमधील वैभवी झिंजे हिनं दहावीत 100% गुण मिळवत रायगड जिल्ह्यात प्रथम येण्याचा मान मिळवलाय. वैभवी वैजनाथ झिंजे ही पेण शहरातील नेने कन्याची विद्यार्थिनी आहे. वैभवीला भविष्यात इंजिनियर व्हायचंय. वैभवीला गणित, विज्ञान आणि संस्कृत विषयामध्ये 98 गुण मिळाले असून तिला एकूण 485 गुण मिळालेत. तर कलेचे 15 गुण अतिरिक्त मिळाल्यानं वैभवी 100% दहावीत पास झाली आहे. अमरावतीत बच्चू कडू यांनी रक्तदान करून शेतकऱ्यांची कर्जमाफी करणाऱ्या सरकारचे आभार मानलेत. शेतकऱ्यांच्या आणि सुकाणू समितीच्या मागण्या मान्य केल्याबद्दल आमदार बच्चू कडू यांनी 200हून अधिक कार्यकर्त्यांनी त्यांच्यासह रक्तदान केलं. यावेळी शेतकरी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंढरपुरात प्रहार संघटनेनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा आनंद सुतळी बॉम्ब फोडून साजरा केला. यावेळी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गावागावात फटाके फोडण्यासोबतच रक्तदान देखील केलं. कुर्डुवाडी शहरात प्रहार संघटनेच्या अतुल खुपसे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकरी एकवटले होते. यावेळी 100 शेतकऱ्यांनी रक्तदान करत आमदार बच्चू कडू यांच्या आवाहनाला प्रतिसाद दिला. संपूर्ण कर्जमाफीचा निर्णय हा अनेक शेतकरी आंदोलनाचा परिपाक असला तरी विधानसभा आणि विधानसभेबाहेर विरोधी पक्षांनी केलेली जनजागृती देखील यात महत्त्वाची आहे, असं मत राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलंय. ते संगमनेरमध्ये बोलत होते. भाजप कर्जमाफीचा दिलेला शब्द पाळेल आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळेल असा विश्वास थोरात यांनी यावेळी बोलून दाखवला. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी कृषी उत्पन्न बाजार समिती अपहार प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दिलीप सोपल यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी प्रशासकांनी चौकशी प्रक्रिया पूर्ण केल्यावरती सोपल यांच्यावरती बार्शी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आलाय. यामुळे सोपल समर्थकांनी बाजारपेठ बंद करत काल संताप व्यक्त केला.
भानामती झाल्याचं सांगून एका महिलेला चक्क शेण खाऊ घातलं गेलं. लातूर जिल्ह्यातील धनगरवाडी इथं हा धक्कादायक प्रकार घडलाय. या प्रकरणी चाकूर पोलिसांनी 5 लोकांवरती जादूटोणा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय, ज्यात प्रभाकर केसाले आणि इतर 4 जणांचा समावेश आहे. विशेष म्हणजे महिलेवरती अघोरी उपचार सुरू असताना सर्व प्रकार कॅमेऱ्यात कैद झालाय. 5 जूनची ही घटना आहे आणि सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पीडित महिलेनं या संदर्भात गुन्हा दाखल केलाय. प्रकल्पबाधित शेतकऱ्यांना वाढीव मोबदला न दिल्यानं धुळ्याच्या उपजिल्हाधिकाऱ्यांची खुर्ची जप्त करण्यात आली आहे. शिरपूर तालुक्यातील अजंदे, बुद्रुक, नांथे, भावेर, पिंपळतांडे या शिवारातल्या शेतजमिनी पाडळशातील निम्न तापी प्रकल्पासाठी संपादित करण्यात आल्या. मात्र न्यायालयानं आदेश देऊन देखील या जमिनींचा वाढीव मोबदला देण्यास दिरंगाई होत असल्यानं अखेर न्यायालयाने ही कारवाई केली आहे. धुळ्याच्या भूसंपादन विभाग 1 चे उपजिल्हाधिकारी पंकज चौबळ यांची खुर्ची जप्त करण्यात आली आहे. हुंड्याची रक्कम दिली नाही म्हणून नवरदेव मंडपातच न आल्याची घटना वर्ध्यात घडली आहे. तशी तक्रार वधू पक्षाकडून पोलिसात दाखल करण्यात आली आहे. वर्ध्यातील पीडित मुलीचं यवतमाळच्या कळंब तालुक्यातील डोंगर खर्ड्यात राहणाऱ्या मंगेश बाभुळकरशी विवाह ठरला होता. 12 जून रोजी हा लग्न सोहळा पार पडणार होता. सगळी तयारी देखील झाली होती. या प्रकरणी वरपक्षाची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही करतोय, तसंच पोलिसांकडून देखील केला जातोय, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाहीये. पंढरपूरकडे निघालेली संत मुक्ताबाईची पालखी जालन्यात दाखल झाली. या पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. पुढचे 2 दिवस ही पालखी जालन्यात मुक्कामी असणार आहे. गेल्या 300 वर्षांहूनही अधिक काळ मुक्ताईची पालखी पंढरपूरच्या वारीत सहभागी होतीये. तिथं दाखल होणारी पहिली दिंडी म्हणून मुक्ताईच्या पालखीला विशेष मानाचं स्थान आहे. 30 मे रोजी जळगावातून निघालेली ही पालखी तब्बल 600 किलोमीटरचा पायी प्रवास करून 1 जुलै रोजी पंढरपूरला पोहोचणार आहे. पुरुषांची मक्तेदारी असलेल्या कुस्तीत नावलौकिक मिळवलेल्या नगरच्या सोनाली मंडलिक या मुलीला अखेर आर्थिक पाठिंबा मिळालाय. उद्योजक नरेंद्र फिरोदिया सोनालीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहेत. मुलांना कुस्तीत दोन हात करण्याचं चॅलेंज देऊन सोनाली मंडलिक मुलांना चारी मुंड्या चित तिनं केलं होतं. मात्र परिस्थितीशी दोन हात करताना तिला अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. दरम्यान आता नरेंद्र फिरोदिया यांनी सोनालीला प्रत्येक महिन्याला लागणारा खर्च, प्रशिक्षक इतकंच नाही तर अगदी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील खर्चाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली आहे. भंडाऱ्याची उधळण आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत बेळगावच्या चिंचलीत मायाक्का देवीचा पालखी सोहळा पार पडला. तत्पूर्वी मायाक्का देवीच्या मंदिरात मानकऱ्यांच्या हस्ते विधिवत पूजा आणि आरती करण्यात आली. मायाक्काच्या नावानं चांगभलाचा गजर करत भाविक भंडाऱ्याची उधळण करत पालखी सोहळ्यात सहभागी झाले.